माधवनगर रोडवरील कलानगर येथे असणाऱ्या दत्त मंदिरातील दानपेटी फोडून चोरट्यांनी 2,500 रोकड लंपास केली. सदर चोरीची घटना ही रविवार दिनांक 10 मार्च रोजी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी शिवाजी हरिभाऊ माळी, वयवर्ष 64, राहणार कलानगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. दरम्यान शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी पृथ्वीराज कोळी हे बायपास मार्गावर पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी संशयित राज दर्याप्पा यादव, वयवर्ष 22, चिंतामणीनगर, SANGLI आणि सागर धनाजी लोखंडे, वयवर्ष 32, राहणार माधवनगर हे फिरताना आढळले. त्यावेळी त्यांनी ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्यांच्याजवळ एक मोटरसायकल, चलनी नोटा मिळाल्या. याबाबत त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने रोख रकमेसह 42,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.